ज्ञानेश्वरी हा तसा जगण्याचा ग्रंथ आहे, तो काही उतारवयातला विरंगुळा नाही आहे. जोपर्यंत जीवन शिल्लक आहे तोपर्यंतच आपण त्याचा अभ्यास करून, त्याचं चिंतन करून आपल्या जीवनात तो आचारात आणणं गरजेचं आहे. आणि आज ज्ञानेश्वरीलाही खऱ्या अर्थानं आनंद होत असेल की ज्याच्यासाठी म्हणून मला ज्ञानेश्वर महाराजांनी निर्माण केली ते कार्य आज कुठेतरी सार्थकी होताना दिसत आहे. नामदेव महाराजांनी तिची स्तुती केली. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. आणि हा जेव्हा तरुण वर्ग या ज्ञानेश्वरीकडे आकृष्ट होतोय, ज्ञानेश्वरीचं चिंतन मनन करतोय, अभ्यासतोय, तेव्हा ज्ञानेश्वर महाराज आणि प्रत्यक्ष ज्ञानेश्वरीलाही आनंद होत असेल की खऱ्या अर्थानं ज्यांच्यासाठी माझी निर्मिती झाली तो युवक वर्ग, तो तरुण वर्ग आज माझी उपासना करतोय. सर्व तरुणांना आग्रह आहे की आपण आपल्या जीवनात ज्ञानेश्वरीचा आश्रय घेऊन आपलं जीवन कल्याणमय करावं.